सर्पमित्र ashik naitame, माझ्या ashik naitame सर्पमित्र अड्याळ या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत करीत आहे. कोणी लाईक नसेल केलं, शेअर नसेल केलं तर कृपया लवकर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हा आहे fosten cat snake grey मार्फमध्ये, त्याला boiga fosteni म्हणतात आणि मराठीमध्ये मांजऱ्या जातीचा साप म्हणजे जंगली मांजऱ्या. तर हा निमविषारी गटातील साप आहे. झाडावर राहून आपली गुजारणा करत असतो आणि खूप सुंदर असा साप आहे. जवळजवळ 7-8 फुटापर्यंत हा साप होतो. आता हा छोटासा बेबी आहे, लहान आहे आणि ह्याचा दंश जो आहे हा खूप दाहक आहे. समजा माणसाला जरी चावला तर खूप जोराची आग करते आणि फोळेसुद्धा येतात. तर कुणाच्या घरात अथवा परिसरात साप आढळल्यास कृपया कॉल करू शकता. सर्पमित्र परिहार अड्याळ 24 तास सेवा उपलब्ध आहे. मारण्यापेक्षा वाचवण्यात आनंद जास्त आहे, म्हणून कुणीही सापाला मारू नका. कुणाच्या घरात अथवा परिसरात साप आढळल्यास कृपया कॉल करा. सर्पमित्र परिहार अड्याळ. धन्यवाद. जय लंकेश.